नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? तर Monika vitthal या यूट्यूब चॅनलवरती मी मोनिका सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि इतका कंटाळवाणा रविवार, बापरे. तर आरोडालीची आंघोळ झाली, त्यांचे केस धुवून त्यांना आंघोळ वगैरे घातली. आणि आम्हाला आज आहे शेजारी, आमच्या ताई आहेत शेजारी, तर त्यांच्या देवाची काहीतरी पूजा आहे, तर तिकडे जेवण आहे. तर जेवणही आज नाही बनवायचं, नाश्ता फक्त आम्ही केलेला आहे. आणि नाश्ता केला, त्याची भांडी राहिलेत. बघा हे आमचं किचन, काही स्वयंपाक नाही काय नाही. हे नाश्त्याचे एवढे भांडे आहेत, चहा खारी टोस्ट काय काय आम्ही खाल्लं ते, क्रीम रोल वगैरे. आणि भांडी घासायचे, काही करमना, TV पाहू वाटाना काही काही म्हणजे. आणि त्यात पिरियड्स आले, ती ओटी पोटात पण दुखतंय खूप, सगळं सगळं झालं. आरोग्याने बाहेर खेळतात मुलांसोबत आणि सगळं काम पण झालं. आणि फायनली आमचा सोफ्याचा कॉर्नर आलेला आहे. काल हा दुरुस्तीसाठी गेला होता, तर तिथं आम्ही बघा त्यांचं सगळं डेकोरेशन केलं. देवपूजा पण काही देव पूजायचे नाहीत, त्यामुळे काही नाही. आणि हे बघा कांद्याची पोलपाट बाहेरून उडून आतमध्ये आलेत घरात. तर नुसतं काही पाऊस पण नाही आज, चांगलं ऊन पडलं होतं, पाऊस पण नाही आज, वातावरण एकदम भारी आहे. आणि हा जो खाली चिखल आहे ना, इथं रात्री मुरुम भरून तिकडं काम चालू आहे एक बिल्डिंगचं, तिकडं मुरुम टाकत होते इथला. एवढा रात्री 3 वाजेपर्यंत ट्रॅक्टर आणि JCBचा आवाज एवढा येत होता, खिडक्या गॅलरी लावली तरीही आवाज येतच होता, त्यामुळे झोप पण नाही रात्री. आता कंटाळा आलाय, नुसतं बसून राहायचं. साहेब गेले कामाला, बसा. तर चला आजचा दिवस कंटाळवाणा रविवार असाच काढूया. सगळे रविवारची वाट बघतात, पण आमच्याकडे आज कंटाळवाणा रविवार आहे.
जा तू. जा. ए, जा तुम्ही दोघी जणी आवरून. जा, जा, जा. तू बस. जा तू माझ्यासोबत पिक्चर बघायला.
<laughs>
अगं, आपला व्हिडिओ बनवते ना म्हणून. कपडे.
चला तेवढी 4 भांडी घासून घेऊया आणि शांत बसूया. परवडतं पण काम नसलेलं परवडत नाही यार, खूप बोरिंग होतंय. नवरा असता तर भांडली तर असते नवऱ्यासोबत, <laughs> ते पण नाही घरी, खूप म्हणजे खूप बोर होते यार. तर बघा आमचे साहेब आले कामावरून.
आणि आले आले आंघोळ करायची राहिली, फ्रेश व्हायचं राहिलं. आणि या गाणी लावलंय तिकडं. काय करणार नव्हतं, बरं झालं आला तुम्ही भांडायला.
हा.
भांडायला बरं झालं. कंटाळा काय काम करून.
कंटाळा येणार ते.
कोंडा उडवतात ते. तर बघा आंघोळ झाली, आम्ही रेडी होऊन घरच्याच कपड्यावर चाललोय जेवायला.
जेवायला.
आणि हे येताना घेऊन आले तसले कार्पेट. हे आमचं हिरव्या कलरचे बघा, हे खराब झालं होतं, हे तर गॅलरीमध्ये टाकले आणि नवीन घेऊन आलेत आज येताना.
भले अवतार सरळ कर.
150 रुपये ओनली 150. हे 150 रुपये. इथून इथं तरी जायचं आहे समोर. इथनं ह्या रूमपासून ह्या रूमपर्यंत इकडं कडला.
काय नाही आली. त्याचा पांढरा येईल नको. हा, येणार की. हा, मॅडम येतील आज.
या.
चला.
नमस्कार नमस्कार. श्री स्वागतला आलाय का काय?
श्री स्वागताला आले.
या या या.
दुसऱ्या दिवशी खायचं, समजा सपवायचं. आणि ती खरकट पाणी आहे का नाही, जिथं शिजवलंय का नाही त्या भट्टीत टाकायचं आणि वरनं राख टाकायची, असं असतं.
आपण कोजागिरी पौर्णिमाला दूध बनवूया वर.
बन.
असं आणि देव राहते सगळे मिळून. आमचा जो वाव आहे त्यांचा तिथं गावात एक घर आहे, तिथं देव आहे. देव तर सगळ्याच्या घरात राहतो, पण तिथंच कार्यक्रम होते. मंदिराच्या माझी गड्डा म्हणते असं गोड जेवण.
श्री, हे मम्मीला
बघा फ्रेंड्स, जेवण करून आलो आम्ही. एवढं जेवलो, एवढं जेवण. दादी कशी बनवलेली काकून पुरणपोळी?
खूप मस्त.
खूप छान पुरणपोळी बनवली आणि हिरव्या मिरचीची आमटी तर अप्रतिम, असली मस्त बनवलेली हिरव्या मिरचीची आमटी. आम्हाला खूप आवडली ती खीर बनवलेली.
मम्मा हे बघ.
आमच्या आरा तर पोटभर जेवली. मला खीर संपना, मग आरून अर्धी घेतली है ना आरा?
मम्मा टिपके टिपके राहिले मग.
तर आमचे साहेब झोपले. मस्त जेवण होतं. आता संध्याकाळी आम्हाला दूध बनवावं लागेल. हे बघा सोफ्यावरच झोपल्यात. आणि मी आज मस्तपैकी ऊन पडले बाहेर, खूप दिवसांनी ऊन पडले. आणि हे बघा रात्रीचा चिकन. कपडे इथेच टाकलेत वाळत गॅलरीमध्ये.
आणि ही अशी आहे आमची गॅलरी. स्टँड पण घेतला आम्ही कपड्याचा, पावसाळ्यात कपडे वाळत नाहीत म्हणून आतमध्ये टाकाय. तर चला, आणि किती वाजले? दुपारचे वाजले 3:30. तर जरा थोडा वेळ आराम करून पुन्हा तयारीला लागू संध्याकाळच्या. तर या दोघींचं काय चाललंय बघा. मेहंदीचं कोण नागपंचमीला मेहंदी काढण्यासाठी आणलेलं, त्याचं काहीतरी बनवत बसले. आणि हे रुमाल बघा, प्रत्येक वेळी नवीन नवीन रुमाल घ्यायचे शाळेत न्यायला. आणि डॉलीच्या नाकात चमकीच मिळते ना, तिला एवढी काल रडवली बिचारीला आमच्या डॉलीला. काही काडी घातली लिंबाची, तिला अशी चमकी केली पण ती बसा नाही, जाड आहे. आणि तिच्या आधी नाकात होतं, नाक टोचतानाच्या टायमिंगचं ते एकदम पातळ होती मुदी टाईप, तर तिला दुसरं केलं बड्डे निमित्त. हे कानातले बुंडे, कानातले गोळे आणि नाकातले केलं, पण ते बसाना म्हणून ती लिंबाची काडी आता घालायची थोडे दिवस.
माझं झालं.
आणि बघा ह्या अर्ध काय केलं. तर तिकडं बायकांचे भांडण चाललंय. हा का हे गॅलरीतून दिसतंय. हे बघा माणसं येणारी जाणारी. तिथं काम चाललंय कंस्ट्रक्शनचं, तरी तिथं पण लोक सगळे बघतात बघा. आणि आमच्या ह्यांना इंटरेस्ट किती बघा की माझ्या पुढे जाऊन बघत बसल्यात.
आणि शूटिंग काढते
आणि मी म्हणल्यावर बाजूला झालेत. यांना लई इंटरेस्ट बघायला असलं झगडं.
आणि माझ्या आधी शूटिंग काढून.
किती इंटरेस्ट आहे नवऱ्याला. आता चालले नटापट्टा करायला. करा करा नटापट्टा. कोण बघायचं आहे तुम्हाला? शेवटी मीच बघणार आहे. हा
बघा.
कोण बघणार आहे? मीच बघणार आहे शेवटी. एवढा नका मेकअप करू, आम्हाला नाव ठेवते.
हो, पावडर.
बघा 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 किती गोरं झाले. असं नाही दिसत, असं दिसतंय क्लिअर. तर मित्रांनो चहा बनवलाय मी, त्यांना पण दिला. आणि त्यांनी लावले तिथं गाणी डीजेला, म्हणजे अजून चालू केलं आताशी. तर माझा संडे स्पेशल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. माझे ब्लॉग कसे असतात तेही सांगा, काय मिस्टेक झाली तर तेही सांगा, आणि काही चुकलं असेल तर माफ करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय, टेक केअर. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि छान छान कमेंट करा. Okay, bye bye.